नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता आम्ही जातोय मार्केटला. या त्रिशूला पाणीपुरी पण खायची, आईस्क्रीम पण खायची. म्हटलं चल गायत्रीला जाऊया म्हटलं. मला कसं मित्रांनो, शनिवार रविवार सुट्टी असते. म्हटलं घरी पण बोर होत आहे सकाळपासून, चल जाऊन येऊ म्हटलं मार्केटला. चल चला जातोय मित्रांनो आम्ही मार्केटला. ते गायत्रीला भाजीपाला पण वगैरे घ्यायचा आहे. गायत्रीला बोललो मी, म्हटलं असं कर, तू भाजीपाला घेऊन घरी ये, त्रिशू आणि मी मार्केटला जाईल म्हटलं. तर चला मित्रांनो, जाऊया आपण मार्केटला. हे का वातावरण असं आहे मित्रांनो, म्हणजे पाऊस वगैरे सकाळपासून काहीच नाही आहे, तेवढं तरी बरं आहे मुंबईमध्ये. चला तर आपण आता जाऊया दुकानात. कुठं जायचं आहे आता आपल्याला? पाणीपुरी खायला. खाशील तू पाणीपुरी? चिकन पण घ्यायला जाऊया ना? नाही. काय खाणार? तिकडं पाठी सरक ना, इकडे गाड्या येत आहेत ना. सगळ्या गाड्या येत आहेत ना, <laughs> तेव्हा गाड्या येत आहेत. <laughs> पाठी सरक तो. हा काय 30ला? हा, मग बघ ना, घ्यायचं तर घेऊन घे ना मग. हा बघा मित्रांनो, हे कांद्याची पाती इथं 30 रुपयाला भेटते. तुमच्याकडे कितीला भेटते सांगा कमेंट्स करून. पाठी सरक ना त्रिशू. त्रिशू, इकडे बघ, इकडे बघ. मार्केटला काय खाणार अजून तू? आईस्क्रीम. सर्दी आली ना? सर्दी आली ना तुला? आईस्क्रीम. काय आलं? मेथी कितीला का गायत्री? 40ला मेथी. ओ बाप. <laughs> तिकडे पाठी पाठी हो, गाड्या येत आहेत. इकडे इकडे हो, इकडे हो. हे बघा मित्रांनो, ही नुसती ना आगाऊपणा करायला बघते ही कार्टून. हे बघा, आता ट्रे उचलते. कशाला तो ट्रे कशाला उचलते तू? भाजीपाला विकतेस का तू? बोल, कांदा ले लो बोल. बोल त्रिशू. आता एवढा ट्रे कसं काय उचलशील तू? ही हे बघा, इथे उचलून घेत नाही. कुठे घेऊन चालली तो ट्रे? तिकडं. मग हे बघ, हे बघा, ही किती मस्ती करते बघा ही. नको ना त्रिशू, ठेवतो ट्रे, ठेव तिथंच राहू दे, सरक. हे बघा ही काल. चल, आपल्या मार्केटला जायचंय की नाही? जाऊ दे, असं कर, तू मम्मी बरोबर घरी जा, मी जातो मार्केटला. नाही. चला मित्रांनो, आता ते भाजीपाला घ्यायचे. ते बघा, मस्त बटाटे आहेत इथं, इथं कांदे आहेत, सगळा भाजीपाला आहे मित्रांनो. म्हणजे आम्ही शिवभयाकडे नेहमी येतो भाजीपाला घ्यायला. हा गायत्री, हे बघा इथं काकडी पण घेतेस? सर्दी नको यायला, ती पोरीसाठी नाही घेते मी.
110 होऊन जातील ना, 5 मिनिट.
हा ठीक आहे. काय काय घेतलं?
टमाटर, कांदे, बटाटे, गरम मसाला,
हा. हा.
काकडी.
अच्छा, निंबू, काकडी, हरा मसाला, कांदे. आठवड्याचा बाजार करून घेतला.
अजून काय?
नाही नाही, अजून उद्या पण सुट्टी आहे ना. चल त्रिशू, आपण मार्केटला जाऊया. चल, मम्मीला जाऊ दे घरी. त्रिशू, ठेव तिथं ते, हात नको लावू. चल ना मग, आपल्याला जायचं आहे ना मार्केटला. असं पकडून ठेवलंय. अच्छा, चालेल मित्रांनो, चला आता आपण मार्केटला जाऊया. मार्केटमधनं ते चिकन वगैरे घ्यायचं आहे, परत त्रिशूला पाणीपुरी पण द्यायची. चिकन नाही, आईस्क्रीम खाणार. मग चालेल, मग तू आईस्क्रीम खाऊन घरी जाशील मम्मी बरोबर. हा, आईस्क्रीम खा आणि मम्मीवर घरी जा मग, हा? नाही. <laughs> काय घेतेस अजून? वांगी नाही, राहू दे ना. आता कुठे वांगी घेते? आपल्या घरी कुठे फ्रीज आहे, फ्रीजमध्ये ठेवणार आहे? नको नको, राहू दे. उद्या येऊन घेऊन येईल ना मी.
कल नहीं रहेगा ना भैया, कल नहीं रहेगा.
कल नहीं रहेगा, रहेगा ना, इतना सब्जी रहेगा और वो बैंगन.
वो बैंगन नहीं रहता है.
बैंगन नहीं रहता है. हा, हे गायत्री, ते बघ काय सांगते. तिला आता घरी जायला लागेल. मग मी जाऊन येऊ का मार्केटला? तुम्ही जावा मग.
आणि हे कोण घेऊन जाईल एवढं सारं?
हा, चल मग मी तुम्हाला घरी सोडतो, मग नंतर मी मार्केटला जातो.
मामू गेले तिकडे आहे ना जवळ.
नाही, तिकडे एवढं कोण जात बसणार परत? इकडे चिकन चांगलं भेटतं, पण मार्केटमध्ये चांगलं भेटतं. चालेल मित्रांनो, चला आता मार्केटला जायचं कॅन्सल करायला लागेल, कारण की तिथे बघा, तिच्याकडे भाजीपाला पण एवढं जड आहे, परत त्रिशूला पण पकडायचं आहे. तर आता आपण घरी जाऊया, मग नंतर मी मार्केटला जातो. चला, आपण जाऊया आता घरी आता. त्रिशू, आईस्क्रीम खाणार? हे बघा. हा, मग बघी, देखा ना उसने. <laughs> वो कैमरे में देखते ना, उसको बोला ना वीडियो निकल रहे, बराबर देखते हो कैमरे में. चला, तिला आईस्क्रीम खायचं आहे मित्रांनो. हे बघा, इथं मस्त दुकान आहे, खूपच भरलेलं असं दुकान आहे इथं. तर आता आपण आईस्क्रीम घेऊया इथं.
तो नाही भेटत.
कुठली?
इथं.
कुठली आईस्क्रीम पाहिजे त्रिशू तुला?
ही वाली खाशील? हे सगळं पाणी पाणी होऊन.
ही नको, ती दुसरी घे ना.
नको घेऊ.
वो दे दो ना, वो 10 वाला, वो चॉकलेट का. इकडे बघ त्रिशू. तिला आज म्हणजे पुरा असं सर्दीसारखं वाटतं मित्रांनो, तरी ती आईस्क्रीम खायचं म्हणते.
ही बघा.
ती कुठे गेली? त्या नाही येत.
ते तुम्ही कुठले आणलेल्या?
तो रुको, मैं देखता हूँ इधर. ये बघा इधर, ये देखो, इसमें इसमें से रहता है ना, ये इसमें इसमें से वो 10 वाला रहता है, वो नहीं है क्या? मग 20 वाला एक घेऊन घे तू, अर्धी खाऊन घे काहीतरी मग. एवढी नको देऊ तिला, सर्दी येईल तिला.
चांगलं आहे हे, चम्मच से खाय.
ही खाणार का तू?
चॉकलेट वाला आहे ते.
हात ये रुको, मैं देखता हूँ तब तक.
हे नाही.
मग स्ट्रॉबेरी देऊ, स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी खाणार का?
हा वाला खाईन.
जान दो, वही देतो फिर, दो देतो अंकल. तू पण खाणार का तीच गायत्री? हे खाणार तू? ते बघा, हे डब्यामधली आईस्क्रीम खाणार आहे ती.
तुम्हाला?
नाही खायचं.
<laughs> तू नाही खाणार आईस्क्रीम?
तिकडे बघा भूषण.
कुठं? हे बघा ना, कुठली कुठली आईस्क्रीम आहे इथं. स्ट्रॉबेरीची आहे, एक क्रीमवाली आहे, बऱ्याच आईस्क्रीम आहे तिथं. तू सांग ना, तुला कुठली घ्यायची?
मला कोणच आवडतो, 20 वाला आहे.
कुठला हा?
एवढा.
हा.
ते पण मागायची ती लगेच.
हा, मग ते तर आहेच. तिला कारण मित्रांनो, तिला जास्त दिलं ना, कारण की ती परत सर्दीसारखं आहे.
हे बघा.
तिला नाही घेऊन दिलं तर मग रडते परत ती. ती बघ इथंच. अरे, घरी तर चल त्रिशू.
मग काय करू आता?
घरी खाल्लं असताना.
इथेच काढून टाकलं तिने.
हा त्रिशू.
सुहाना मसाला
मम्मीला दे, मम्मीला.
कसे दे?
मम्मीला दे ना. हे काय तर मग काय करते? कुठला कोण घेते तू?
नाही घेत.
नाही घेत? जाऊया मग घरी. चला मित्रांनो, जाऊया घरी आता. तिने आईस्क्रीम घेतली आता. काय झालं? हा, एक मम्मीला आणि एक तुला. हा, मग ते काय, तू आईस्क्रीम खातेस ना? कितना हुआ अंकल? 10?
क्या? हाँ, उसका 10.
10 हुआ ना. तुला घ्यायचे तर घे ना मग. चला, आता पैसे वगैरे देऊन देऊ मित्रांनो आपण. तिने आईस्क्रीम घेतली आता. चला, आता आपण जाऊया घरी आता.
नाही नाही.
तिला जी कुल्फी पाहिजे होती ती नाहीये. चला, जाऊया आता घरी आपण.
ही बघा कशी करते बघा ही. ते बघ, ते बघ.
चला, आलो मित्रांनो घरी आम्ही. ते बघा, तिने एक म्हणजे रस्त्याने येईपर्यंत तिने बघा ती आईस्क्रीम संपवून टाकली. फक्त इथे 5 मिनटं लागतात ना काहीतरी आपल्या घरी यायला? फक्त 5 मिनटं लागते मित्रांनो.
सोड ना.
तेव्हा ते काल तिला ते ABCDचं पण घेऊन आलो. ती पूर्ण फाडण्याच्या तयारीतच होतं. तिला ते वरती लटकून दिलं मध्ये कॅलेंडरला. हा, काय आलं मग? तू कपडे 3:30ला टाकले, तुला लक्षातच नव्हते का ते?
मला आठवणच नाही राहिली. मी कपडे धुवून घेतले, ठेवून दिले, जेवण बनवून घेतलं, आंघोळ वगैरे केली, जेवण करून घेतलं, कपडे तसेच राहू दिले. मी डायमंड लावायला बसून गेलेली, विसरच पडला.
मग हे बघा ही बस ना का त्रिशू, संपले ना. एक एक काहीतरी तिच्याकडनं संपले नाही सगळे कपडे. कपडे पण भरते.
<laughs>
चला मित्रांनो, आता ते भाजीपाला वगैरे घेऊन आलो. थांबा, तुम्हाला भाजीपाला वगैरे दाखवतो. ते तुम्हाला ते कांदा पात, मेथीची भाजी जर तुम्हाला ते सांगितलंच मित्रांनो. नाही घेतली का ती?
नाही घेतली मी.
अच्छा, हे बघा, म्हणजे या आठवड्याचा बाजार आहे का काहीतरी तो?
नाही, आपलं आपलं टमाटर कांदेच लागतात ना आपल्याला.
टमाटर कांदे. त्रिशू, चल बाय बाय कर सर्वांना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. चला मित्रांनो, बाय बाय. मेन म्हणजे असं झालं मित्रांनो, जायचं होतं चिकन घ्यायला मार्केटमध्ये, पण उशीर पण झाला ते भाजी वगैरे घ्यायला. तिथंच गायत्री पण बोलली की मला काही इच्छा नाही म्हणे चिकन वगैरे खाण्याची, त्यासाठी म्हणली नको जाऊया. म्हटलं ठीक आहे, नाही जात म्हटलं.
काहीच नाही घेऊन दिला मार्केटला.
हा, काय मार्केटला गेलो तर नाहीत ना आपण.
पण ते दुकान होतं.
आईस्क्रीम भेटते.
मी तुला बोलत होतो ते 20 वाले आईस्क्रीम घेऊन घे म्हटलं तू.
घेऊन दिला मला.
हे बघा मित्रांनो, असं असतं. मी तिथं तुम्ही लागल्यास व्हिडिओमध्ये बघून घ्या, मी तिला सांगत होतो त्या दुकानामध्ये एक त्रिशूल आईस्क्रीम घे म्हटलं आणि एक तुला घे म्हटलं, सांगत होतो ना?
काय नाही बोलले.
जाऊ दे मग, काय बनवशील आता जेवणाला?
वांगे बनवले.
वांगे, वांगे आणि काय चपाती. चालेल चालेल, बनव. ए त्रिशूल, शेव खाणार का तू? दे शेव दे तिला. ते दुपारची शेव आणलेली खाल्लीच नाही. तू आता काय चहा बनवतेस? अच्छा चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला बनवायचा होता मार्केटचा व्हिडिओ, मार्केटला जाऊन बनवायचा होता व्हिडिओ, पण आम्ही त्या भाजीच्या दुकानातूनच येऊन गेलो. चला बाय बाय मित्रांनो, बाय बाय कर गायत्री.
Bye bye.
Bye. चला मित्रांनो, बाय बाय.